गुरुभ्यो नमः.
चिंचपोकळीचा चिंतामणी याची प्राणप्रतिष्ठा पहाटे पाच वाजता संपन्न झाली आहे.
ॐ श्रीमन्महागणाधीश्वराय नमः. श्री गुरुभ्यो नमः.
सकाळपासून चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी रांग लागली आहे.
श्री सरस्वत्यै नमः.
संपूर्ण गणेशोत्सवात चिंतामणीच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावत आहेत.
इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सचिवपुरंदरदेवताभ्यो नमः. नवग्रहदेवताभ्यो नमः. पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमः. सर्वदेवताभ्यो नमः. श्री लक्ष्मीनारायणभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो माहेश्वरभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु.
चिंचपोकळीचा चिंतामणी याचं देखील मोठ्या उत्साहामध्ये स्वागत होत असतं.
सुमुखजरन्तकपिलोगजकर्णका लंबोदरविघ्न विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्र गजानन द्वादशैतानि नामानि पठेत् शृणुयादिपि विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे ततः संग्रामे संकटचैव विघ्न तस्य न जायते.
खरं तर ज्यावेळी आगमन होत असतं त्याच्या आगमनाच्या दिवसाच्या चार ते पाच दिवसाआधीच चिंचपोकळीच्या चिंतामणीचं मंडपामध्ये स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर डेकोरेशन केलं जात असतं. मात्र त्यावेळी सुद्धा रस्त्यावरती अगदी लाखोंनी गर्दी असते.
शुक्ला गणेश शारदा गुरुभ्यो नमः.
चिंचपोकळीचा पूर्ण भाग हा गर्दीनं माखलेला असतो, कारण की एक झलक आपल्या बाप्पाची बघण्यासाठी भाविक रस्त्यावरती उतरत असतात.
ॐ श्रीमन्महागणाधीश्वराय नमः.
आणि असे हे काही मानाचे गणपती आहेत, असे हे काही भव्य दिव्य असे गणपती आहेत ज्यांचं दर्शन आवर्जून घेतलं जातं.
श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वती नमः. इष्टदेवताभ्यो नमः.
लालबागचा राजा असेल, परळचा राजा असेल, त्यातच चिं चिंचपोकळीचा चिंतामणी हा देखील एक महत्त्वाचा गणपती आहे.
कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः.
पहाटेच याची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुलं झालंय.
सतीपुरंदरदेवताभ्यो नमः. नवग्रहदीत देवताभ्यो नमः.
गणेश गल्लीचा मुंबईचा राजा आपण बघतोय, लालबागचा राजा आहे आणि चिंचपोकळीचा चिंतामणी आहे.
पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमः. सर्वदेवताभ्यो नमः. श्री लक्ष्मीनारायणभ्यो नमो नमः.
तीन दृश्य, तीन बाप्पा मुंबईकरांसाठी, संपूर्ण राज्यभरातल्या भाविकांसाठी.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो माहेश्वरभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखजरन्तकपिलोगजकर्णका लंबोदरविघ्न विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्र गजानना द्वादशैतानि नामानि पठेत् शृणुयादिपि विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे ततः संग्रामे संकटचैव विघ्न तस्य न जायते. शुक्ला गणेश शारदा गुरुभ्यो नमः. ॐ श्रीमन्महागणाधीश्वराय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वती नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सचिवपुरंदरदेवताभ्यो नमः. नवग्रहदेवताभ्यो नमः. पार्वती परमेश्वर देवताभ्यो नमः. सर्वदेव.
मंत्रांचा उच्चार आपण बघतोय, याच मंत्रांच्या उच्चारात बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.